INDIA TIMES NEWSमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. हवामान खात्याच्या माध्यमातून संपूर्ण जुलै महिन्यात ठाणे जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त केल्याने तसेच गत 2 दिवसात झालेल्या धुवाधार पावसामुळे अंबरनाथ शहरातील धोकादायक तसेच अतिधोकादायक इमारतींचा प्रश्न ऐरणीवर आला असून अंबरनाथ पूर्वेकडील बी केबिन रोडवरील रस्त्याला लागून असणारी राहुल नगर ही इमारत पालिका प्रशासनाच्या माध्यमातून धोकादायक म्हणून घोषित करण्यात आली आहे. तसेच सदर इमारतीच्या लाईट तसेच पाणी कनेक्शन देखील पालिका प्रशासनातर्फे कापण्यात आला असून ऐन पावसाळ्यात सदर इमारतीचा काही भाग कोसळून जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नसल्याने नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी सदर इमारत जमीनदोस्त करण्याबाबतची मागणी पुढे येत आहे. तसेच पालिका प्रशासनाकडून सदर धोकादायक इमारतींवर तोडक कारवाई न झाल्यास ऐन पावसाळ्यात सदर इमारतीचा काही भाग पडून जीवितहानी झाल्यास त्याला जबाबदार कोण, असा सवाल नागरिकांकडून दबक्या आवाजात विचारला जात आहे. त्याच अनुषंगाने अंबरनाथ पूर्वेकडील बी केबिन रोड रस्त्याला लागून असणारी राहुल नगर ही इमारत त्वरित संपूर्ण खाली करून सदर इमारत लवकरात लवकर जमीनदोस्त व्हावी अशी मागणी जोर धरत असून पालिका प्रशासन सदर धोकादायक इमारतीबाबत कोणती कारवाई करते याच्याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. Bureau report, India Times News.